आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. आरे येथे महाशिवरात्र उत्साहात संपन्न. तुळशी भोगावती नद्यांची पवित्र कर्मभूमी, भोज राजासह गंधारदेव राजाची राजधानी, धार्मिक सामाजिक श्रद्धास्थान असलेल्या आरे तालुका करवीर येथील कुलदैवत श्री हरेश्वर सुमारे 12व्या शतकातील वास्तुशिल्पाचे एक उत्कृष्ट नमुना आहे. आरे हे गाव माळकरी संप्रदायाचा वारसा लाभलेले आहे. हे गाव नैसर्गिकदृष्ट्या अनुकूल आणि नयनरम्य आहे. गावाच्या पश्चिमेला तुळशी नदी तर पूर्वेला भोगावती नदी आहे. या नद्यांच्या संगमावर महादेवाचे प्राचीन ऐतिहासिक मंदिर उभारले गेले आहे. या मंदिराच्या रचनेचा अभ्यास अभ्यासकाने केला. त्यानुसार सदर मंदिर पंचमुखी असून मुख्य मंडप, अंतराल आणि गर्भगृह अशी त्याची रचना आहे. मंदिराला काहीसा अलंकारिक भाग म्हणजे शुकनास आणि गर्भगृहावरील मीज शिखर होतं. शिखरावर चार मुख्य दिशांना चार लता आहेत. या चार लतांच्या तळाशी प्रत्येक लतेवर एकाऐवजी एकावर एक अशी दोन शिवसेनके आहेत. अशी कोरीव रचना मंदिराची आहे. गावाच्या मध्यभागी प्राचीन भूमीच मंदिर दगडी कोरीव लेण्याने नटलेले भव्य महादेवाचे मंदिर आहे. या मंदिराला प्राचीन काळी हरेश्वर मंदिर म्हणून संबोधले जात होते. इसवी सन 12व्या शतकामध्ये गंधारदेवाने सन 1112 ते 1138 राज्य केले. या मंदिराचे उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना म्हणजे मंदिराच्या मुख्य मंडपावर पासानकार शिखरे आहेत. मंदिराचा परिसर कोरीव लेण्याने सजलेला असून या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात चारी बाजूला देवांच्या मूर्ती आहेत. मंदिराचे छत दगडी कमानींनी व्यापलेले दिसते. मध्यभागी शिवलिंग आहे. या मंदिराच्या विटा या पाण्यावर तरंगतात अशी एक आख्यायिका आहे. वर्षातून दोन वेळा शिवलिंगावर किरणोत्सव होतो. मंदिराच्या दक्षिण बाजूस हनुमानाचे मंदिर आहे. पूर्वेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. उत्तरेला मठाची इमारत आहे. मंदिर परिसरामध्ये 12व्या शतकातील शिलालेखाचे अवशेष पाहावयास मिळतात. त्यावर कन्नड भाषेत हस्तलिखित आहेत. गावाशेजारील तुळशी आणि भोगावती संगमामुळे पाण्याचा वेढा आहे. अशा या प्राचीन मंदिराचा 1983-84 साली स्थानिक लोकांकडून जीर्णोद्धार करण्यात आला. आज पुरातन विभागाकडून एक संरक्षक स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. अभ्यासकांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम करण्यात आले आहे. या पवित्र भूमीत दरवर्षी महाशिवरात्रीमध्ये सामुदायिक पारायण सोहळा होतो. कीर्तन भजन पार पडतात. या गाव परिसरामध्ये आणि अशी अनेक मंदिरे आढळतात. यावेळी राजेंद्र आडके, बाजीराव वरुटे सर, PD Patil, Amar Varute, Umaji Varute, Eknath Kumbhar, Eknath Gurav उपस्थित होते. SM Marathi न्यूजसाठी आरेहून श्रीधर सोरटे.
भोगावती आणि तुळशी नदीच्या खोऱ्यावरती या संगम तीरावरती या ठिकाणी हरेश्वराचे मंदिर आज आपण पाहतो. या हरेश्वराच्या मंदिरामध्ये पुरातन कालाचा या ठिकाणी त्याला इतिहास आहे. या हरेश्वरच्या प्रांगणामध्ये आज महाशिवरात्री आहे. या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक भेट देत असतात, दर्शनासाठी रांगा लागत असतात या ठिकाणी. त्याचबरोबर महाशिवरात्री आणि दसरा महोत्सव हे दोन्ही उत्सव या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जात असतात. सर्व माहेरवासीन माता भगिनी या उत्सवाला भेट देत असतात. एक आरेगावचे एक ऐतिहासिक 12व्या शतकामधील हे जे मंदिर आहे ते हेमाडपंथी असून याला एक पुरातन अशा पद्धतीचा इतिहास आहे. आणि हा इतिहास जर आपण जाणला तर आम्हाला निश्चितच या ठिकाणी जाणवतं की या ठिकाणी आढळलेल्या ज्या काही वीरशाळा आहेत त्या वीरशाळाहून आम्हाला असं वाटते की या ठिकाणी एक वीरभूमी असणारे हे ठिकाण आहे. याला एक मोठ्या प्रकारचा इतिहास लाभलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्षी अतिशय वर्षानुवर्षे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव भरवत आहे. निश्चितच या येत्या काळामध्ये या मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी आत्ता जवळजवळ 1.25 कोटी रुपये खर्च करून जीर्णोद्धार चाललेला आहे आणि भविष्यामध्ये देखील जवळजवळ 2 ते 3 कोटीचा खर्च लावून एक ऐतिहासिक भूमी म्हणून आणि त्याचबरोबर एक पर्यटन स्थळ म्हणून या हरेश्वराच्या मंदिराला एक वारसा लाभलेला आहे. त्याच पद्धतीनं इथून पुढल्या काळामध्ये देखील एक चांगल्या पद्धतीचं नैसर्गिक ठिकाण म्हणून देखील नावालौकिक येईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आहे. निश्चितच या ठिकाणी भाविकांनी भेट दिली आणि आपणही सर्व या ठिकाणी भेटलात त्याबद्दल धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.